ahmednagar जिल्ह्यातील राहुरीतील भवानी मातेच्या पालखीचं नवरात्र उत्सवानिमित्त तुळजापूरकडे प्रस्थान झालंय. तुळजापूरच्या भवानी मातेचं माहेरघर मानल्या जाणाऱ्या राहुरीतून भवानी मातेच्या पालखी खण नारळानं ओटी भरून खेळवत ट्रॉलीमध्ये शहरात मिरवणूक तुळजापूरकडे जाण्यासाठी उत्साही वातावरणात प्रस्थान झालं. तुळजापूर येथील नवरात्र उत्सवासाठी राहुरीच्या शिवाजी चौकातील श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरात देवीचे मानकरी आणि भगत यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, सुजाता तनपुरे, हर्ष तनपुरे, माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर शिवाजी चौकात पालखी खेळवण्यात आली. फुलांनी सजलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये पालखी ठेवून मेन रोड, आझाद चौक, शनिमारुती चौक, नवी पेठ, शुक्लेश्वर चौक, स्टेशन रोड, कासार गल्ली, कानिफनाथ चौक, क्रांती चौक, सोनार गल्ली मार्गे कोळीवाडा येथे पालखीचं राहुरीकरांनी खणनारळानं ओटी भरत मनोभावे दर्शन घेतलं. यावेळी गगनचुंबी तोफांची सलामी देत भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. राहुरी नगरपालिकेच्या वतीनं मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे तसेच माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषा तनपुरे यांनी पालखीचं पूजन केलं. कोळीवाडा येथे पालखी मुळा नदीतून देसवंडीकडे रवाना करताना हजारो भक्तांनी आई राजा उदो उदो, तुळजाभवानी माता की जय असा जयघोष केला आणि पालखीचं प्रस्थान झालं. प्रतिनिधी Jalinder Dhokane, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.